उद्धव साहेब, देशाच्या राजकारणात किंवा आपण महाराष्ट्र बघू, सत्ता आणि पैशाचा अतिरेकी वापर म्हणजे ज्याला टेररिझम सुरू आहे, सत्ता आणि पैशाचा, आणि त्या टेररिझममुळे ज्यांना तुम्ही घडवलं, ज्यांना तुम्ही निवडून आणलं, ज्यांना तुम्ही प्रतिष्ठा दिली, हा होय, आधी आमदार खासदार यांना फोडण्याचा प्रयत्न झाला, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, तुमचे असतील, देशातल्या इतर पक्षाचे असतील, आणि आता पुन्हा एकदा हां
आम्ही घडवायचं काम केलं, बिघडवण्याचं काम कोणी केलं ते बघा. पण मी काय म्हणतो, मग तुम्ही निवडणुकीचा घाट म्हणजे कशासाठी प्रचार करताय? असंच जर करायचं असेल तर सरळ निवडून आलेले फोडून राज्य स्थापन करा ना, प्रचाराला जाऊच नका.
हां हां हे सगळं पाहिल्यावर तुम्हाला तुमची लोकं जेव्हा निघून जात आहेत, कालपर्यंत माझ्याबरोबर होता, माझ्या बैठकीला होता, कालपर्यंत माझा जय जयकार करत होता, शिवसेना जिंदाबाद म्हणत होता, बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद म्हणत होता, उद्धव ठाकरे जिंदाबाद म्हणत होता, ते 24 तासात त्यांचं मतपरिवर्तन होतं आणि ते निघून जातात, बळी पडतात मोहाला. हे पाहिल्यावर तुम्हाला राजकारणाचा उबग येतो का? म्हणजे हे जे काय चाललंय या परिस्थितीचा.
राजकारणाचा उबग राजकारणाचा येण्यापेक्षा राजकारण्यांचा येतो, कारण हे राजकारण नाही, हे राजकारण नाही मी म्हणू शकत. हे जसं बाळासाहेब म्हणायचे की गजकर्ण आहे, ही सत्तेची खाज यांना एवढी सुटते की जेवढं खाजवाल तेवढं कमी, त्याच्यामुळे हे राजकारण नाही, हे गजकर्ण आहे.
हो.
आणि त्यांना सत्ता मिळाली ना, केंद्रात मिळाली, राज्यात मिळाली, तरी तुम्ही अगदी तुमच्या सोसायटीची सुद्धा निवडणूक असली तरी माझाच माणूस पाहिजे, दूध संघ असलं तरी माझाच पाहिजे, अमुक सुद्धा माझाच पाहिजे, हे गजकर्ण आहे. जे त्यांना झाले सत्तेचं गजकर्ण म्हणा पाहिजे, ते राजकारण नाही आहे.
तुम्ही कॅमेरा हातात घेऊन जंगलात जाता आणि प्राण्यांचे फोटो काढता,
हल्ली नाही जात.
ज्यांना आपण जंगली जनावर म्हणतो, हिंस्र.
हिंस्त्र आणि जंगली याच्यात फरक आहे.
पण त्यापेक्षा राजकारणातले लोक अधिक जंगली आणि हिंस्र झालेले आहेत.
राजकारणात नाही, म्हणून मी म्हटलं ना, जंगली प्राणी म्हणजे हिंस्त्र नाही, हिंस्त्र हे राजकारणी असतात, जंगली प्राणी नाही.
हां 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 हां
जंगलात कारण नसताना कोणी कोणावरती हल्ला नाही करत. अगदी वाघ, सिंह वगैरे त्यांना भूक लागल्याशिवाय ते शिकार करत नाहीत, कारण तो शेवटी निसर्ग नियम आहे.
होय.
अदरवाईज ते पण भाजीपाला खाऊन जगत असते, जसं हत्ती खातो किंवा इतर सुद्धा व्हेजिटेरियन प्राणी आहेत. पण वाघाचं जर तशी ती हेच तशी असेल तर तो भुकेपुरतीच शिकार करतो, उगाचच असं प्राणी मारून तो फ्रीजमध्ये ठेवत नाही.
जसं राजकीय पक्ष सध्या काही करतायत,
हां, म्हणजे जसे आता सगळे सत्ता मिळाली तरीसुद्धा आणखीन आमदार घ्या, आणखीन खासदार घ्या, असं वाघ सिंह नाही करत की मारून आज एक आता एक हरण मारलं तर उद्यासाठी आणखीन एक मारू, कारण त्यांच्याकडे फ्रीज नाही आहे. हे काय करतात, हे राजकारण्यांना फोडतात आणि आपले सत्तेच्या शीतकपाटात ठेवून देतात थंड करून.
हे जे आउटगोईंग सुरू आहे मोठ्या प्रमाणात, त्याला उपाय काय?
काही वेळेला साचलेल्या डबक्याला थोडंसं एक आउटलेट द्यावा लागतो आणि नवीन झरा यावा लागतो. ज्या गोष्टी आपण थोडंसं मी असं म्हणेन की एखाद्या वेळेला भावनेच्या भरात किंवा प्रेमामुळे आपण करत नाही आणि कळते हा माणूस अयोग्य आहे, पण काय करणार, तो स्वतःहून जातो आणि त्याची जागा नवीन दुसरा माणूस घेतो. तेव्हा बरं वाटतं की अरे सर बला गेली एक.
शिवसेना हा एक विचार होता आणि आहे जो <clears throat> माननीय बाळासाहेब ठाकरेंनी दिला.
नाही, आत्ता जे आमच्यातनं गेले ते तिकडे जाऊन काय काय दिवे लावतात तुम्ही बघताय.
होय.
त्याच्यामुळे असे हे दिवटे गेलेले बरे ना.
होय.
आता ते जिकडे गेले तिकडे काय प्रकाश पाडतात तो कळतोय तुम्हाला.
काय लोहचुंबकाचा असर कमी झाला आहे का? लोक जे चिटकून राहायचे पक्ष म्हणून, विचार म्हणून, त्याला शिवसेना एक लोहचुंबक आहे असं साहेब अनेकदा म्हटलेले आहे.
नाही, पण त्याच्यामध्ये तुम्ही जर बघाल तर सर्वसामान्य जनता आणि साधा कार्यकर्ता ज्याला बिचारा कधी तो काही मागण्यासाठी माझ्याकडे आलाच नाही ना, शिवसेना प्रमुखांकडे आला होता, त्यांच्या पिढ्यानपिढ्या आज सुद्धा शिवसेनेसोबत आहे. कोण गेलं, ज्यांना काही ओळख नव्हती आणि ज्यांना मोठं केलं ती लोकं काही गेली, पण ज्यांनी मोठं केलं ती लोकं अजूनही माझ्यासोबत आहेत. आणि तीच खरी शक्ती आहे आणि तीच खरी यांची पोटदुखी आहे की अरे हे अजून संपत कसं नाही.
मग ही पोटदुखी अनेकदा अशा पद्धतीनं बाहेर येते, जसं गिरीश महाजनसारखे मंत्री आहेत भाजपचे, ते सातत्यानं त्यांचं एक वक्तव्य असतं की मी शिवसेना जमीनदोस्त करेन.
शिवसेना जमिनीचा दोस्तच आहे, म्हणून तर शिवसेना तुम्ही संपू शकत नाहीत, कारण आमचे पाय जमिनीवरती आहेत आणि मुळं जमिनीच्या खाली गेलेत, त्याच्यामुळे आम्ही जमिनीचे दोस्तच आहोत.
हां हां.
तुम्ही जमिनीचे शत्रू आहात म्हणून तुम्ही मुंबईसह सगळी जमीन ही तुमच्या मित्राच्या घशात घालताय. तुम्ही जमीन शत्रू आहात, आम्ही जमीन दोस्ती करणारे दोस्त आहोत.
मिंदे म्हणतात दाढीवाले, मी फक्त अर्ध्या दाढीवरून हात फिरवला,
तेवढे राहिले नशीब समजा.
पूर्ण दाढीवरून हात फिरवला तर काय होईल
कोणा त्यांचं
असं ते म्हणतात. म्हणजे आपल्याला आव्हान आहे त्यांचं.
जाऊ दे हो.
आणि अर्धा दाढीत इतकी ताकद कोणी निर्माण केली आहे?
बघा, नाही, मुळामध्ये आता त्यांनी जास्त बोलू नये आणि लोक त्यांची बिनपाण्याने करतील, राहिले अर्धी ती पण काढतील.
<laughs>